हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. पहिला प्रथम माझ्या युट्यूब फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या भरपूर साऱ्या शुभेच्छा. आठ पंधरा दिवस झाला आपण गणपतीच्या आगमनाची सगळी तयारी करत होतो, ते कुठं आज पूर्ण झालेलं आहे. लहान ते मोठ्यापर्यंत सगळ्यांची आवडते गणपती बाप्पांचे आज आगमन होणार आहे. स्वागताची सगळी तयारी झालेली आहे. मी आज गव्हाची खीर आणि मोदक करणार आहे. कोल्हापुरात गव्हाची खीर आणि मोदक करतात, त्यामुळे मी गव्हाची खीर आणि मोदक करणार आहे. चला करूया. अर्धा किलो गहू आहे. प्रत्येकाची गव्हाची खीर करायची पद्धत वेगवेगळी असू शकते, माझी पण वेगळी आहे. कोण कोण रात्री भिजत पण घालतं गहू, मी तसं करत नाही, डायरेक्ट मी कुकरमध्ये शिजवून घेते. आधी पाणी गरम करायचं. आम्ही केणे कोल्हापुरात असताना माझे सासूबाई केणे असे मोठे गहू मिळायचे, ते मोठा खलबत्ता असायचा लोखंडी, त्यातनं आम्ही चेचायचं, जरा पाण्याचा शिंपडा दिला की नाही असं चेचायचं. आता कसं सगळं रेडीमेड मिळायला लागले, चेचलेलंच आहे, चेचायची काहीच गरज लागत नाही. आणि आता स्वच्छ पण मिळाले, काही स्वच्छ पण करायची गरज नाही. गहू आणि तांदूळ लावणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन पाण्यानं. मी ह्यामध्ये थोडंसं तांदूळ घालणार आहे, अर्धी वाटीला पण खूप कमी आहे.
एक चार चमचे पोहे खायचे, चार चमचे घातलं तर सुद्धा चालतंय. तुम्हाला आवडत असलं तर घाला, आम्ही कायम घालतोय त्यामुळे घातलेला आहे तांदूळ. एक एक जण घालतात, एक एक जण नाही. स्वच्छ धुवून घेते. यामध्ये जरासं मीठ घालायचं, जरासं तेल घालायचं, गरम पाणी घालायचं म्हणजे लवकर शिजते.
घे घ्या घ्या.
ओ गॅस लवकर आले. सणावाराला गोंधळच. गॅस पण आज लवकर आला एकदम, नऊ वाजताच गॅस आलाय. आता नाही गणपती आणायला जायचंय त्यामुळे लवकर आलेत. सात शिट्ट्या करून घेते कुकरला, पण गहू चांगलं शिजलं पाहिजे. चहा पिऊया. पाणी गरम केलेलं आहे, आपल्याला परत पाणी गरम घालायचं आहे ना. बघा गहू किती छान शिजले बघा. फक्त असं करायचं. जर तुम्हाला गहू बारीक पाहिजे असला तर मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता, आम्हाला असंच लागते. इथं मी गूळ घेतलेला आहे, एक किलो मधला एवढासाच ठेवलेला आहे. फक्त गुळात पण करू शकता. मी यात साखर पण घालणार आहे. ही पावशेरभर साखर आहे. मी गॅस लावलेला आहे, पातेलं पण गरम झाले. जरासं तूप घालायचं, जरासंच घालायचं, नंतर ना आपण आणि तुपाची फोडणी देणार आहे. त्यामध्ये चार चमचे तूप घेतलेलं आहे मी. पाणी गरम केले की नाही तेच घालायचे यात. हे गहू घालायचं. गरम पाणी घातलं की नाही हे जरा सुटते, ना तर मग असं गाठीचून बसते, म्हणून जरा गरम पाणी घालायचं. किती जण घरात आहे तेवढं जर तुम्ही करणार असला तर तेवढं पाणी घालायचं. आता यामध्ये पाणी घालायचं, गरमच पाणी घालायचं. गूळ तुम्ही कमी जास्त पण करू शकता, जेवढं तुम्हाला गोड आवडते तेवढं करा. आम्हाला खीर ही गोडच लागते, म्हणजे छान लागते. गव्हाची खीर आहे की नाही गोडच छान लागते, सपक काय एवढी चव लागत नाही. लागलंच आपण साखर पण सगळं यात घालायचं. आता यात सगळं गुळात की नाही चांगलं शिजू द्यायचं गहू. तुम्हाला आणि जरा गोड आवडत असलं तर साखर पण घालू शकता किंवा गूळ घालू शकता.
हळदी कुंकू व्हायचं. सूर्याची पूजा झालेली आहे. सूर्याची पूजा आत्ताच झालेली आहे. गणपती बाप्पांना आणायला गेलेत सगळीजण. आणि काय काय मी स्वागताची तयारी केली तुम्हाला दाखवते. इथं मी आरतीचं ताट घेतलेलं आहे. इथं पाणी घेतले, पायावर आपल्याला पाणी घालायला लागतंय. आणि दही भात आणि लिंबू उतरून टाकायला घेतलेला आहे. अशी आपण तयारी करून ठेवली ना, गणपती बाप्पा आले ना म्हणजे गडबड आपली होत नाही. त्या अगोदर आपण तयारी अशी करून ठेवायची. मी अजून खिरीमध्ये मसाला घालायचा आहे, काजू ते. आणि आता पहिला तयारी करून घेतली, कधी पण येतील म्हणून मी म्हटलं पहिला खीर नंतर न ठेवूया, पहिला तयारी करूया, म्हणजे आलेला आपल्याला स्वागत करता येते गणपती बाप्पांचं. फक्त मी काजू घालणार आहे खिरीमध्ये. काजू, बदाम, पिस्ता, खारीक म्हणजे असे सगळे ड्रायफ्रूट घालतात. फक्त मी काजूच घालणार आहे. पहिला मी घालत होते, सगळं घालत होते, कोण खात नाही तसं, म्हणून मी फक्त काजूचच करणार आहे खीर, म्हणजे काजू नुसता घालणार आहे. हे असं आवडते त्यांना, काजू फक्त घातलेली. तुम्हाला जे आवडते ड्रायफ्रूट की नाही ते तुम्ही सगळं घालू शकता. ते इथपर्यंत होते का बघूया आपलं. काय फक्त आता मसालाच घालायचा राहिलेला आहे. छान की सगळं विरघळलेलं आहे गूळ, म्हणजे दाताखाली येत नाही. मोदक पण करून घेतलेले आहेत. गरम झालेला आहे, त्यामध्ये तूप घ्यायचं, तुम्हाला आवडीनुसार तूप घ्यायचं, म्हणजे जेवढं करणार आहे ना त्याप्रमाणे घ्यायचं. चार पाच तुपातली खीर खूप छान लागते ताईनो. तूप चांगलं कडलेलं आहे, काजू घालणार आहे. आता हलकंसं भाजून घ्यायचं, त्याला काही चांगलं करपूसपर्यंत असं भाजायचं नाही, काय नाही, म्हणजे करपूसपणा येईपर्यंत काय भाजायचं नाही, हलकंच भाजायचं फक्त. मनुका घातलंय की नाही आंबट आंबटपणा लय लागतोय. मग आम्हाला कसं ही खीर की नाही चार पाच दिवस की नाही चांगली आठवून आठवून की नाही तशी आम्हाला खीर आवडते, खूप आवडते. चला घालूया खिरीमध्ये. चांगलं गरम झालेलं आहे, खिरीमध्ये घालायचं. शेवाळ्या घालणार आहे. त्या भाजलेल्या शेवाळ्या तयार मिळतात. त्यात तूप आहे थोडं अजून, मी त्यातच भाजून घेणार आहे. लय घालायचं नाही, एक वाटीभर घालायचं. आणि भाजलेले असल्यामुळे जास्त काय भाजून घ्यायची गरज नाहीये.
चांगली भाजलेली आहे, यात घालायचं. जर कोरडा असलं तर मग तूप घालून तुम्ही भाजू शकता. शेवाळ्या पण तुम्हाला आवडत असल्या तर घाला, नाही घातला तर सुद्धा चालते. फक्त गव्हाची तुम्ही केला तर सुद्धा चालते. शेवाळ्या फक्त घटपणा यावं म्हणून घालते आणि चव छान लागते जरा शेवाळ्या घातले की. वेलदोडीची पूड मी आताच केलेली आहे आणि चांगली उकळी आली. आता ह्यामध्ये घालायचं, खिरीमध्ये घालायचं. आली आली आलीत काय? अजून यायचेत ना? झाली माझी खीर पण झाली.
त्यांच्या पुढं आलोय ना.
गाडी घेऊन येता काय तुम्ही? चला आता चांगली उकळी आली की झाली आपली खीर. काजू बघा, एवढं बास काजू घालू दे बघा की
घाल का? घाल घाल. पाणी.
आपल्या तर आहे की झाडाला खाऊची पानं. अशी नक्की तैनो खीर करून बघा, खूप छान लागते. गुलाबाच्या पाकळ्या पण आहेत स्वागतासाठी.
प्रबळ काढले त्याचं.
प्रबळ काढले.
मग आत लावायचं काय?
लावायचं नाही. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा
ती मोर. अरे बापरे,
बाप्पा मोरया,
काय मस्त दिसायला लागली मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया
मंगलमूर्ती मोरया,
मोरया.
या
चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
चला ताईनो, आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. आम्ही आता सर्वजण जेवणार आहोत. किती वाजले दाखवते, चार वाजलेले आहेत.